काय झालं बाळा? कोण? मामा मारले ते, रागवाले ते. मग आपण कशानं कशानं मारायचं मामाला? होय.
बाबांना बांधून.
होय, दाव्यानं बांधू ना. चल मग, मामाला एकदा टोय टोय कर. हा? नाही ना, काय करायला ते तुला?
माराले.
चिडवायला ते. दगड का गोळा करायला?
मामाला मारायला.
होय, कुणाला?
मामाला.
कसं?
लालवाले.
कसं करणार आहे? दगड का गोळा करलो आपण?
मामाला मारायला.
होय.
मामाला मला.
किती आहे ते बघू.
पाच.
ही एवढी दगड कसं मारताव? कसं मारणार आहे?
असं मोठे दगड नको, मोठे दगड नको.
मग कुठल्या दगडानं मारणार आहे?
मोठे दगड मामाला लागते.
होय, कसं मारणार आहे दाखव.
असं बिशम बिशम असं वाटतं.
मामाला का मारायला पण?
मामाला मला लालवाले.
होय, काय केलं मामा तुला? काय केलं ते?
चिरवले.
रडवले ते? कसं?
दगडाला मारले.
मामाला मारतो तसं असं म्हणून लागल्यावर मामाला.
नाही, एवढी नाही, छोटे छोटे.
मामा तुम्हाला रागवले ते का मारले ते?
मला लागवले.
कसं रागवले ते? हो बापू, कसं रागवले ते दाखव बरं, कसं रागवले ते?
असं लागवले दगडांना.
हां. हां.
बाबा.
हां.
मामा.
मामाला मारणार आहे तू? मामा तुला चॉकलेट आणून दिलं नाही का? नाही?
नाही.
ॲपल?
ऍपल आणून दिले, आम्ही चॉकलेट आणून नाही दिले. आम्ही नाही. अरे दगड विकून आणला.
आता एवढी दगड मारणार हो का मामाला? बर, आणि मामानं काठीनं मारल्यावर का मारू दे काठीनं?
मारू तर आपण धावानं.
तुम्ही कशानं बांधणार हो मामाला? सांग बरं भोपू इकडे मला.
दाब्यानं.
थांब, बापू सांगते. कशानं बांधणार आहे? इकडं बघू, कसं कसं, इकडं बघू, कसं बांधणार आहे? डाव्यानं. आणि कशानं मारणार आहे?
अजून काठीनं असं बिशम बिशम.
एक विषय मारतो मी.
तू मारतो? हा.
आम्हाला चकली नाही दिला तर आम्ही नाही बांधणार. कळलं?
काय नाही दिलं?
चकली नाही दिला तर आम्ही नाही बांधणार.
काय?
तुई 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 तुई.
म्हणजे?
तुई.
होय.
तुई.
कसं करायचं टोई टोई?
तुई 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 तुई.
बरं.